फुलवंती महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या एका कार्यक्रमावर महाराष्ट्रातील प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर देवस्थानाच्या माजी विश्वस्तांनी आता आक्षेप घेतलेला आहे. खरं तर येऊ घातलेल्या महाशिवरात्रीच्या निमित्त त्र्यंबकेश्वर देवस्थानातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. अगदी जय्यत तयारी सुरू आहे आणि ही तयारी सुरू असतानाच प्राजक्ता माळीचा कार्यक्रम हा चुकीचा पायंडा घालू शकतो असं म्हणत आक्षेप नोंदवला जातोय. नेमकं हे प्रकरण काय, प्राजक्ता माळीच्या कोणत्या कार्यक्रमावर नेमका का आक्षेप घेतला जातोय याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. प्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रातलं ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर. महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर देवस्थानातर्फे आता जय्यत तयारीला सुरुवात झालेली आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवसापासूनच विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम हे देवस्थानाच्या वतीने राबवण्यात येणार आहेत. यातीलच एक कार्यक्रम हा प्राजक्ता माळीचा सुद्धा होता आणि यावरतीच आता आक्षेप घेतला जातो. जर आपण या कार्यक्रमाची रूपरेषा पाहिली तर गतवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे यंदाच्या वर्षी 25 फेब्रुवारी 2025 पासून संपूर्ण कार्यक्रमाची सुरुवात होईल. या निमित्ताने खरं तर त्र्यंबकेश्वर देवस्थानातील मंदिराला अत्यंत सुंदर अशी फुलांची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. यानंतर आज म्हणजेच 25 फेब्रुवारीला संध्याकाळी बासरी प्रशिक्षण वर्गाकडून बासरी वादनाचा कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहे. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे 26 फेब्रुवारीला दुपारी दरवर्षीप्रमाणे श्री त्र्यंबक राजाची पालखी ही मंदिरातून रवाना होणार आहे. या दरम्यान सकाळी लघुरुद्रासह विविध धार्मिक कार्यक्रम सुद्धा पार पडतील. नियोजित मार्गावरून पुन्हा एकदा श्री त्र्यंबक राजाची पालखी मंदिराच्या दिशेने आल्यावरती या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. मात्र या दरम्यान शिवतांडव ग्रुप तर्फे मंदिरासमोरील दोन मुख्य चौकांमध्ये नृत्याचं सादरीकरण सुद्धा पार पडणार आहे. तर 26 फेब्रुवारीला संध्याकाळी 8 वाजता नटरंग अकादमीच्या वतीने शिवार्पणमस्तु नृत्याचं सादरीकरण हे प्राजक्ता माळी आणि तिचे सहकलाकार करणार होते. दरम्यान आता याच कार्यक्रमावरती आक्षेप घेत मंदिराच्या माजी विश्वस्तांनी चुकीचा पायंडा घातला जाऊ नये असं सांगणारं एक पत्र देवस्थानाला लिहिलेलं आहे. याविषयी मंदिराच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, नेमका आक्षेप काय ते सुद्धा आपण पाहूया.
नमस्कार, मी ललिता शिंदे. येत्या 26 तारखेला महाशिवरात्रीचा पर्वकाल आहे. तमाम भारतामधून जगभरातनं त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भक्त त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाला येणार आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते मी. आणि श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने 2 दिवसाचा महाशिवरात्री निमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमामध्ये 26 तारखेला ते एक कार्यक्रम पेपरच्या माध्यमातून कळालं की जी सिने अभिनेत्री आहे प्राजक्ता माळी यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला दोन शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टींनी इथे जरा गांभीर्यपूर्ण विचार करून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत. सेलिब्रिटी आले म्हणजे त्याच्या हा कुठलाही राजकीय इव्हेंट नाही आहे, पॉलिटिकल इव्हेंट नाही आहे आणि हे कुठलं राजकीय स्टेज नाही आहे. अतिशय पवित्र असा दिवस आहे हा महाशिवरात्रीचा. येथे धार्मिकच कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे. जरी प्राजक्ता माळी तिथे शिव स्तुती करणार असेल तरी पण त्याचा एकदा पुनर्विचार झाला पाहिजे. कारण त्र्यंबकेश्वरच्या म्हणजे मी स्वतः माझी विश्वस्त आहे, शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थानने ट्रस्टने चालू केला आहे. ते इथे चुकीचं होत आहे, चुकीचं घडत आहे. त्यामुळे ह्याला हे लगेचच्या लगेच याच्यात बदल झाला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की प्राजक्ता माळी आल्यानंतर लाखो लोक त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिरामध्ये येणार आहेत. मुळात हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे. मी ASIशी आत्ता बोलली तर त्यांनी सांगितलं की असा कुठलाही डान्सचा नृत्याचा कार्यक्रम तुम्हाला पटांगणामध्ये घेता येणार नाही. त्यांच्या पत्राला तर देवस्थान कधी विचारच करत नाही, पण तरी पण मी माननीय SP साहेब नाशिक यांना सांगते आहे, जर का उद्या काही अनुचित प्रकार घडला गर्दीचा तर याची संपूर्ण जबाबदारी कायदा सुव्यवस्थेची आपण पोलीस प्रशासनावर राहणार आहे. याची गंभीरपणे दखल घ्यावी. एक तर मुळात त्र्यंबकेश्वराचे दोन दरवाजे हे देवस्थान ट्रस्ट बंद ठेवतं, त्या दिवशी जर गर्दी झाली तर त्याची सगळी जबाबदारी कोण निश्चित घेणार, याचा आपण खुलासा करावा. मी आता पत्र देत आहे देवस्थानला. आणि दुसरा मुद्दा असा की ASIने पण यामध्ये लक्ष घालावं. उद्या जर भाविकांना जर काही घटना घडली तर ह्याची निश्चिती कोण करणार, तर ह्या सगळ्या बाबींच्या लक्षात घ्याव्या. तसेच प्राजक्ता माळी ह्या स्त्रीला माझा विरोध नाही आहे, पण अशा सेलिब्रिटी आणून तुम्ही जे काही जे पवित्र असं सगळं शिवरात्रीचा दिवस आहे त्याच्यामध्ये आणून असे तिथे गर्दी होणार आणि गर्दीचा वेगळ्या तिथे म्हणजे जर तिथे काही अनुचित प्रकार घडला तर त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट याची जबाबदारी उचलणार आहे का? त्यामुळे हा जो काही निर्णय झालेला आहे, ही जी काही नवीन परंपरा चालू झालेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. त्याच्यामध्ये ताबडतोब बदल झाला पाहिजे आणि अशा कुठल्याही सेलिब्रिटी किंवा असं कोणताही पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टींनी चालू करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. कृपा करून या माझ्या सूचनेचा आपण गांभीर्यपूर्ण विचार करावा अशी मी विनंती करत आहे.
दरम्यान मंदिराच्या माजी विश्वस्तांकडून घेतला गेलेला हा आक्षेप आपल्याला पटतोय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या निमित्ताने होणाऱ्या या कार्यक्रमाविषयीची माहिती त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या अन्य भाविकांसह सुद्धा नक्की शेअर करा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.